Audio Jungle. Audio Jungle.
प्रतापराव जाधव यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. अर्ज दाखल करताना मंत्री गुलाबराव पाटलांसह जिल्ह्यातील महायुतीचे आमदार उपस्थित. शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज दोन एप्रिलला त्यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरतेवेळी त्यांच्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार संजय गायकवाड, आमदार आकाश फुंडकर आणि आमदार श्वेता महाले या उपस्थित होत्या. विजयराज शिंदे यांनी अर्ज भरला ते मला उशिरा माहीत झालं. त्यांनी अर्ज भरला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवर महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला सुटलेला आहे आणि शिवसेनेचा अधिकृत एबी फॉर्म मी आज उमेदवारी अर्ज सोबत जोडलेला असल्याचे यावेळी प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट केले.
त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित डॉक्टर शिंगणे साहेब, सैनुभाऊ, संजीव गायकवाड, आकाशजी फुंडकर, श्वेताताई महाले, संजीव रायमुलकर, उपस्थित सर्व आदरणीय मंच व उपस्थित.
आज या ठिकाणी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते, बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील, सर्व महायुतीचे सा आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख, जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
विजयराज शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांची काही नाराजी होती, काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का, चर्चा झाली आहे?
नाही, मला ते रात्री उशिरा माहीत झालं. आज अर्ज भरण्याची गडबड होती, चर्चा होईल आणि त्यांनी तो त्याचा अर्ज भरलेला असेल तर अ, निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील, आमच्याशी करतील, पण तसं काही अडचण येणार नाही, कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे. नाही, तो त्यांचा झालेला गैरसमज होता. आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते, कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरले होते.
आपली लढत कोणासोबत होईल?
विजय विजयराज शिंदेचा हा दबाव टाकण्याचा एक प्रयत्न होता असं वाटतं.
नाही, असं काही वाटत नाही.
आपली लढत कोणासोबत होईल?
आता हे आठ तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणा.